एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख हत्याकांडादरम्यान जेव्हा काँग्रेसचे लोक शिखांना त्यांच्या घरातून बाहेर काढत जाळून टाकत होते, तेव्हा संघ स्वयंसेवक त्यांना वाचवत होते. यमुना नदीच्या पलीकडे असलेल्या गावंडी इथे राहणाऱ्या सरदार हरजीत सिंग यांची ही कहाणी आहे. त्या वयात सोळा वर्षाच्या सरदार हरजीत सिंग यांना असं काही पाहावं लागलं जे कोणालाही कधीही पाहायला लागू नये. हरजीत सिंग सांगतात की आम्ही टीव्हीवर इंदिरा गांधींच्या हत्येची बातमी ऐकली. तसा एकतीस ऑक्टोबर सामान्यपणे गेला, परंतु संध्याकाळपर्यंत दंगलीच्या बातम्या येऊ लागल्या आणि एक नोव्हेंबरची सकाळ हा आमच्या आयुष्यातील सर्वात काळा दिवस बनला. त्यांच्या परिसरात सुमारे वीस ते पंचवीस शीख कुटुंब राहत होती. तिथल्या गुरुद्वारावर हल्ला झाल्याची बातमी पोचताच सर्व शीख पुरुष रक्षणासाठी तिथे गेले, पण पोलीस आले आणि म्हणाले, काहीही होणार नाही, तुम्ही सगळ्यांनी घरी जा. पण मग हे सगळे शीख परत येत असताना काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. हरजीत सिंग यांच्या डोळ्यासमोरच जमावाने त्यांचे वडील, काका आणि मोठा भाऊ यांच्यावर केमिकल ओतलं आणि त्यांना जिवंत जाळण्यात आलं. त्यांच्या किंकाळ्या अजूनही हरजीत सिंग यांच्या कानात घुमत आहेत. एव्हाना गुरुद्वारा जळून खाक झालं होतं. घरं लुटली जात होती. चाळीस पन्नास लोकांच्या जमावाला रोखणं आता अशक्य होतं. हरजीत सिंग सांगतात की आम्हाला वाटलं आता आमची मरण्याची वेळ आली आहे, पण त्याच क्षणी त्यांचे शेजारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक महेंद्र सिंग राणा, ज्यांनी आधीच घरात इतर अनेक शीख कुटुंबांना लपवलं होतं, ते आले आणि आम्हालाही घरात घेऊन गेले. त्यांच्या घरात आधीच वीस बावीस मुलं आणि महिला लपलेले होते. सैन्य येईपर्यंत आम्ही दोन दिवस तिथेच राहिलो. त्यानंतर सैन्य आलं आणि त्यांनी सर्वांना सुरक्षितपणे मदत छावणीत पोहोचवलं. हरजीत सिंग डोळ्यात अश्रू आणत सांगतात की जर त्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महेंद्र सिंग राणा आले नसते तर माझं संपूर्ण कुटुंब संपून गेलं असतं.